हे बघा फ्रेंड्स, हे आहे चिंदी मार्केट आणि इथे बघा खूप सुंदर सुंदर कपडे अवेलेबल आहेत. त्यात हे बघा, बघू शकता किती सुंदर आहे, खूप हेवी आहे आणि मस्त डिझाईन, छान कलर. तर फ्रेंड्स, स्टेशनवरून 20 रुपयाला इथे 20 रुपये रिक्षा आहे, शेअरिंग रिक्षा. तिथून स्टेशनवरून आल्यानंतर इथे बघा हा रोड आहे आणि इथे असं लिहिलं आहे बघा चिंदी मार्केट. त्याच्या बाजूला आहे लोटस बार आहे हा आणि त्याच्या बाजूलाच इथे चिंदी मार्केट आहे. आणि या गल्लीत गेल्यानंतर पूर्ण सुरू होतो चिंदी मार्केट. तर हे बघा, हे नाव आहे त्या शॉपचं. तर त्यांचे 3 शॉप आहेत. हा एक आहे, इथे पण आहे भरपूर व्हरायटी, बघू शकता तुम्ही. इथे पण भरपूर व्हरायटी मिळतील. हे बघा,
लास्ट आता 130 घ्यायचं, बरोबर आहे, बरोबर आहे 130. परत तुझ्या दुकानात येणार ना.
इथे पण वेगवेगळे बघा भरपूर शाईनवाले पण आहेत. सगळ्या प्रकारचे कपड्यांचे व्हरायटी आहेत इथे.
140 आएगा लास्ट.
हे बघा, हे कॉटनमध्ये आहे.
त्याचा कापड आहे का रे?
हे बघा,
ऐसा नहीं,
हे पण कॉटनमध्ये आहे.
तर मग जाऊ चपला घाल.
डिझाईन बघा, ह्याचे टॉप वगैरे शिवू शकता.
करायचाच ना.
हो, ते आता धंद्याची वाट लावलीच आहे ना.
हे बघा, ह्याचे टॉप बीप मस्त शिवू शकता तुम्ही. हे बघा किती सुंदर व्हरायटी आहे, डिझाईन मध्ये पण आहेत. हे बघा, ये कैसे मीटर है?
250 रुपये,
हे 250 रुपये मीटर आहेत. और ये
350.
हे 350 रुपये मीटर.
हे बघा, इसको कौन सा कपडा बोलते हैं?
Cotton chicken.
Cotton चिकनमध्ये पण आहे. ये कैसा?
250.
250ला, 250 मीटर आहे बघा चिकनचे कपडे. आणि यात कलर पण वेगवेगळे आहेत. त्यानंतर हे बघा, हे चिकनचे सर्व कपडे आहेत. हे भरलेले कपडे, हे साटनचे बघा, शाईन आहे यात. हे बघा, हे पण चिकनचे कपडे आहेत बघा मस्त, 250. हे बघा, मस्त सॉफ्ट असे कपडे आहेत आणि कलर पण छान आहे याचा. हे बघा, हा कलर किती सुंदर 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 कलर आहे. याचे मस्त असे टॉप शिवू शकता तुम्ही. हे बघा, त्यानंतर हा पण बघा कपडा मस्त डिझाईनमध्ये आहे, व्हाईटमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये. हा कपडा बघा किती छान आहे. त्यानंतर हे बघा, हे कसं आहे?
300 मीटर है.
हे 300 रुपये मीटर आहे बघा. डिझाईन बघा, लखनवी.
Cotton silk है.
हे बघा कॉटन सिल्क, हे 350 ना, 350 रुपये मीटर. हे बघा, हे किती सुंदर डिझाईन आहे. हे हॅवी गाऊन किंवा घागरा सगळं बनवू शकतो. हे बघा, हे भरलेले आहेत कपडे मस्त. हे 300 रुपये मीटर. कलर सुंदर सुंदर आहेत. हे बघा, याचं पण तुम्ही टॉप वगैरे बनवू शकता मस्त. व्हाईट कलरमध्ये बघा किती छान वाटतं आहे. सगळे कलर अवेलेबल आहेत. हवा तो कलर इथे छान मिळू शकतो मेन म्हणजे. हे बघा, हे बघा कपडे, ह्याचं पण टॉप शिवला तर खूप छान, टॉप म्हणा साडी म्हणा खूप छान शिवू शकतो. हे बघा, ह्याचा पण बघा डिझाईन सुंदर, ह्याचा पण तुम्ही टॉप वगैरे शिवू शकता छान. हे बघा, हा बघा एकदम सॉफ्ट असा मुलायम कपडा आहे. त्यानंतर हे साटनचे कपडे आहेत सगळे. याच्यात एक प्रकारची शाईन आहे, आपण दुपट्ट्यासाठी वगैरे पण वापरू शकतो. एक शाईन आहे यात मस्त. त्यानंतर हे बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये. ते पण मोठं असं दुकान आहे, तर त्यांची 3 दुकानं आहेत वेगवेगळे. हे बघा, ह्या बघा कपडा खूप सॉफ्ट आहे, मस्त वेगळे डिझाईन आहे यावर, वेगळ्या प्रकारची अशी. हे कपडे बघा मस्त मस्त डिझाईनमध्ये बघू शकता तुम्ही, मस्त डिझाईन आणि सुंदर असे कपडे. ते चिंदी मार्केट बोललं जातं याला. तर इथे एकदम स्वस्तात मस्त असे कपडे मिळतात आणि या कपड्यांपासून हवं ते आपण बनवू शकतो. टॉप म्हणा, घागरा चोली म्हणा किंवा गाऊन म्हणा. हे बघा याच्यात एक शाईन आहे एक प्रकारची. हे साडीसाठी पण यूज होऊ शकतो, दुपट्टा म्हणा, सगळं सगळं बनवू शकतो याच्यात. हे कपडा बघा, यात पण गाऊन वगैरे बनवू शकतोय बघा. मोठमोठे गाऊन छान छान जे वापरले जातात ते बनवू शकतात यात. तर अशा प्रकारे आहे ही दुकान. हे बघा, हे अगदी शायनिंगवाले जर तुम्हाला असे बनवायचे असतील तर हे कैसा मीटर आहे?
180 मीटर.
हे 180 रुपये मीटर आहे सर्व. शाईन बघा यात किती सुंदर आहे.
हा बघा कपडा, हे बघा, हे तर वेगळंच आहे काय. इसको क्या बोलते हैं?
सिमरी बोलते.
सिमरी. और ये कैसा?
300 रुपये.
300 रुपये मीटर. हे साडीसाठी बघा, साडी पण याची बनवू शकतो. आणि याच्यात कलर पण आहेत वेगवेगळे. तर अशा प्रकारे आहे. तर दुकानाचं नाव मी दिलं आहे आणि तुम्हाला जर इथे घ्यायचं असेल हे तर नक्की या इथे. 3 दुकानं आहेत यांची, 3 आहे ना, 3 दुकानं आहेत. मगाशी एक दाखवलं ते हे आणि त्याच्या बाजूला एक. तर हे बघा अशा प्रकारे दुकान आहे. तर ठीक आहे, नक्की या. हे बघा फ्रेंड्स, हे आहे चिंदी मार्केट आणि इथे बघा खूप सुंदर सुंदर कपडे अवेलेबल आहेत.
Can can दे दो. काला आना चाहिए ना, काला ही दे दो.
हे बघा.
बोलो जी.
तर फ्रेंड्स, हे बघा इथे असं किलोच्या भावात असे कपडे मिळतात. तर त्याच्यावर तुम्ही घागरा चोली, गाऊन किंवा साडी काहीही बनवू शकता.
क्या बनाओगे? नीचे बॉर्डर है ना इसको? एक नहीं चाहिए मोबाइल थोड़ी चाहिए
क्या बोल्या?
कोने पे बिहार में के देखा था.
तर बघा हे मीटरवर कपडा मिळतो. तर 80 रुपयापासून स्टार्ट होतं, तर तुम्ही 500 रुपयापर्यंत वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्ही घेऊ शकता. तर बघू शकता किती सुंदर सुंदर असे कपडे आहेत. त्याचे तुम्ही घागरा, गाऊन किंवा साडी काहीही बनवू शकता वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. हे बघा अवेलेबल आहे. हे बघा हे पूर्ण भरलेलं आहे आणि किती हॅवी आहे. खूप सुंदर असं काही असं गाऊन म्हणा, घागरा चोली, चना चोली काही बनवू शकता. हे बघा साडीसाठी हे खूप छान छान साडी बनवू शकता याची वेगवेगळ्या कलरमध्ये हे बघा अवेलेबल आहेत. इथे बघा मस्त मस्त असे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. इथे बघा हे दाखव, हे बघा सगळं मीटरमध्ये आहे हे. तर 80 रुपयापासून स्टार्ट आहे. हे बघा इथे बघा, हे पण हे सिमर नेट आहे. तर हे बघा खूप सुंदर आहे, शाईन आहे एक प्रकारची याच्यात. ह्याचं पण गाऊन किंवा घागरा चोली काही बनवू शकतो. हे बघा कलर वेगवेगळ्या कलरमध्ये हे अवेलेबल आहे आणि सुंदर सुंदर कलर आहेत आणि शाईन आहे मेन ह्याच्यात. हे बघा हे नेटमध्ये आहे. हा बघा कपडा.
डिझाईन भरपूर मिळणार तुम्हाला याच्यात. हे बघा, बघू शकता किती सुंदर आहे. हे बघा, मस्त अशी डिझाईन आहे. खूप वेगवेगळे डिझाईन आहे ना, भरलेली, कमी भरलेली, जसं हवं तसं तुम्हाला इथे नेटमध्ये. त्यानंतर इथे पण बघा, हे बघा किती सुंदर आहे व्हाईट कलरमध्ये, खूप सुंदर वाटत आहे. मस्त असं हे बनवू शकतो, साडी म्हणा, घागरा म्हणा. त्यानंतर हे बघा किती सुंदर सुंदर कलर आहे आणि डिझाईन पण खूप सुंदर आहे नेटमध्ये. हे बघा, ह्याच्यात पण आहे वेगवेगळ्या डिझाईन. हे आहे ब्लॅक कलर मध्ये बघा, शाईन बघा त्यात किती छान आहे. साटन मध्ये बघा, खूप हेवी आहे आणि मस्त डिझाईन, छान कलर. यात पण वेगवेगळे कलर आहेत, ब्लॅक, ग्रीन, ब्राऊन, ब्ल्यू सगळे कलर आहेत यात बघा, बघू शकता. हे साटन मध्ये आहे. वेगवेगळ्या रेंजमध्ये अवेलेबल आहेत. हे बघा, त्यानंतर इथे पण आहेत बघा, ही डिझाईन बघा.
ये देखिए काला इसके व्हाइट के नीचे है can can. ये क्या व्हाइट can can, काला can can इसके नीचे दबा है.
हे बघा, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये छान छान कपडे आहेत. बघू शकता. हे साडीसाठी पण यूज होऊ शकतो, घागरा पण बनवू शकतो, गाऊन पण बनवू शकतो आणि कलर पण आहे यात वेगवेगळे.
हा बघा किती छान कपडा आहे. हे बघा, याच्यात बघा सुंदर डिझाईन. हे बघा वेगळं असं काहीतरी. हे पण छान छान डिझाईनमध्ये, कलरमध्ये. हे बघा, ह्याचं पण तुम्ही टॉप वगैरे शिवू शकता, साडीसाठी पण यूज करू शकता. हे साटनमध्ये प्लेन कपड्यामध्ये आहे बघा, प्लेन आहे हे. आणि शाईन बघा त्यात किती छान आहे शाईन. कलर पण छान छान अवेलेबल आहेत. हवा तो कलर तुम्हाला मिळू शकतो. हे बघा, जे कलर आपल्याला कुठे मिळत नाही असे कलर आहेत या. सगळे सगळे कलर इथे अवेलेबल आहे, प्रत्येक कलर आहे. हे बघा डिझाईन,
अरे बात करो दीदी, उधर निकालना नहीं, इधर को है नहीं.
हे तर खूपच सुंदर आहे बघा.
निकाल नहीं रहे, निकाल नहीं रहे.
हे बघा, हे बघा किती सुंदर. हा पण कपडा, हे क्या कपडा आहे?
ऑर्गेन्जा.
अरवेंजा. याची शाईन बघा केवढी आहे, मस्त. आणि नेटमध्ये आहे. ते जेव्हा गाऊन वगैरे बनवतो तेव्हा हे यूज होऊ शकतो आहे ना, गाऊन में होत आहे ना हे. हे बघा
लो आई गई लो.
खूप छान.
पैसा लिए मिस्त्री मिस्त्री पैसा हम दे दिए तो
बघा, हे बघा सुंदर सुंदर.
अच्छे से सामान
हवं त्या ह्याच्यात आहे, मीटरमध्ये मिळतं इथे.
बिंदास.
ते मीटरमध्ये दिलं जातं. 80 रुपयेपासून सुरुवात, 80, 100, 200, 500, जसजशी व्हरायटी आहे तसतसा भाव आहे इथे.
सामान
हे बघा कॉटनमध्ये पण आहे,
और कितना गाड़ी लगाई
नेटमध्ये आहे.
और छुट्टी नहीं फोन
हा नेट आहे आणि
वो एक ही है, एक ही है, टाका बड़ा.
एक आहे ना, हे बघा.
44 भाई.
तर अशा प्रकारे इथे सर्व कपडे मिळतात.
अरे क्या अनिल भाई, क्या है मैंने क्या अत्याचार है?
तर नक्की तुम्ही इथे या, तुम्हाला घ्यायचं असेल कपडे तर बघा भरपूर व्हरायटी आहेत. आल्यावर तुम्हाला व्हरायटी बघायला मिळेल.
जाओ.
तर ठीक आहे, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
फोन क्या पोती तुम्हारी? अरे यार.